श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग एकशे तेरावा. विदुर म्हणाला, योगीजन श्रेष्ठा, या हस्तिनापुराच्या भूपतीला ब्रह्म, यम, आत्मा आणि धर्म याविषयी तीव्र जिज्ञासा आहे आणि तुम्हाला ती शास्त्रास्त्राने शास्त्राज्ञेने पूर्ण करता येत नाही, म्हणून तुम्ही आम्हाला बोलावले. ठीक आहे. धृतराष्ट्रा, काय विचारायचे आहे? सत्सुजात स्थानापन्न होत म्हणाले. विदुराच्या साह्याने धृतराष्ट्राने त्यांचे चरण वंदन केले. मग त्यांच्या आगमनाने झालेला आनंद प्रकट केला. विदुराने म्हटले, धृतराष्ट्राच्या मनातील शंकांचे आपण निरसन करावे, म्हणजे ते द्वंद्वरहित होतील व सर्व दुःखांपासून मुक्त होतील. धृतराष्ट्र नम्रपणे म्हणाला की मला शोक व चिंता यांनी घेरले आहे. आत्मज्ञानाने शोक व मोह दूर होतो असे म्हणतात. सर्वात मोठे भय असते ते मृत्यूचे. पण मृत्यू म्हणजे काय? आपण असा उपदेश करीत असता की मृत्यू हा मुळात नाही असे मी ऐकले आहे. मला सांगा, जर मृत्यू नसेलच तर छांदोग्य उपनिषदात इंद्र व विरोचन यांनी मृत्युनिवारार्थ युद्ध करण्याचा उपदेश देवदैत्यांना का केला आहे? ब्रह्मचर्यादी उपायही मृत्युनिवारार्थ सांगितलेले आहेत, तेव्हा मृत्यू आहे की नाही हे प्रथम सांगा. असला तर त्याचे स्वरूप काय, व्याख्या काय? राजा, मृत्यू आहे ही व नाहीही दृष्टीभेदाप्रमाणे हे दोन्ही मते मांडली जातात. सत्सुजात म्हणाले, म्हणजे काय? अरे, वास्तवात मृत्यू नाहीच, म्हणून कोणी कोणी मृत्यू नाही अशी कल्पना करतात व कोणी तो आहे अशी कल्पना करतात. कल्पना? मग काय तर? मग ज्ञाते लोक मृत्यू आहे असे म्हणतात ते का? ते सुद्धा मृत्यू हा कोणी वाघोबा किंवा बागुलबोवा असा मूर्तिमंत व्यक्तिरूप आहे असे मानत नाहीत. मग मृत्यू म्हणजे त्यांच्या दृष्टीने काय असते? देह इत्यादी वस्तू म्हणजे आत्मा तर नव्हेच ना? नव्हे. देह म्हणजे आत्मा नव्हे. मग त्या देहालाच आत्मा समजणे म्हणजे काय आहे असे म्हणशील? मुनिवर्य, त्याला मी मूढपणा, मोह असे म्हणेल. मग देह नाशवंत आहे तर देहालाच आत्मा म्हटले की आत्मा ही नष्ट होतो असे कबूल करायला हवे की नको? अर्थातच. पण ते मोहामुळेच ना? अर्थातच. मनाने हे जे ठरवले ते सत्य नव्हे. मूढपणाने, आसक्तीने, देह ममतेने, होय ना? मुनी पुढे म्हणाले, मग त्यालाच मृत्यू म्हणतात. असे होय, मोहालाच मृत्यू म्हणतात. बरे, तुमचे स्वतःचे मत काय आहे? राजा, प्रमाद हा मृत्यू असे माझे मत आहे. प्रमाद? होय. जीवाचा जो सच्चित आनंद हा सहज भाव, त्यापासून ढळणे, च्युत होणे म्हणजेच मृत्यू. मोह हा सुद्धा प्रमादापासूनच उत्पन्न होतो असेच ना? होय. धृतराष्ट्रा, उन्हे गेली की दिवस संपला असे म्हणण्यापेक्षा सूर्य मावळला म्हणजे दिवस संपला असे म्हणणे अधिक बरोबर असते. तसेच मोहापेक्षा प्रमाद हेच मुख्य कारण म्हणणे बरोबर. मग अमृतत्व म्हणजे काय? स्वरूपाच्या ठिकाणी अढळ स्थिती, तोच मोक्ष किंवा अमृतत्व होय.
मी देव दैत्यांबद्दल विचारले होते, तेच निराळ्या शब्दात विचारतो. सूर व असुर यात काय फरक आहे? अरे, असूंच्या विषयात म्हणजे प्राण इंद्रिय यात रममाण होणारे ते असुर. ही व्याख्या वेगळीच आहे. सूर म्हणजे कोण? सु म्हणजे चांगले, खरा अर्थ आत्मरूप, त्या ठिकाणी रममाण ते सूर. मुनिवर्य, असुर म्हणजे नाशवंताला सत्य समजणारे, आत्मज्ञानविहीन. सूर म्हणजे आत्मज्ञ. आता आले लक्षात? राजा, मृत्यू ही व्यक्ती नव्हे हे सांगितलेच. आता असे पहा, आत्म्याविषयी अज्ञान हाच मृत्यू व आत्मज्ञान हाच मोक्ष. कर्माने चित्तशुद्धी होते व ते ज्ञानी होण्यास भूमिका तयार होते. प्रत्यक्ष मोक्ष हा कर्माने किंवा कर्ममिश्र ज्ञानानेही मिळत नाही, फक्त त्याचा उपयोग होतो एवढेच. मग यम म्हणजे कोण? हा हा राजा, यम हा कोणी रेड्यावर बसून येणारा मूर्तिमंत मृत्यू आहे अशी लोक वेगळीच कल्पना करतात. हाच नियंता किंवा यम आहे. तो पितृलोकात राज्य करतो, तो सूर्याचा पुत्र आहे, तो बऱ्या वाईटाचा निवाडा करतो असे म्हणतात. पण ह्या सगळ्या कल्पना आहेत, खरे नाही. मग प्रमाद हाच मृत्यू. प्रमादानेच देहादी ममता उत्पन्न होते, देहाबद्दल अहंकार उत्पन्न होतो, मग त्यातूनच इच्छा वासना रूप काम व तेथूनच क्रोध उत्पन्न होतो. त्यातूनच मी ब्राह्मण, क्षत्रिय, राजा, दास, स्त्री पुरुष वगैरे भाव खरे वाटू लागतात. मग तो मनुष्य गुंतत जातो व सर्वनाश ओढावून घेतो. ह्या प्रमादालाच यम किंवा मृत्यू म्हणावे. त्यातूनच चौऱ्याऐंशी लक्ष जन्ममरणाचे फेरे आत्म्यालाच पडतात असे मनुष्य धरतो. तो ज्ञानाशिवाय त्यातून सुटत नाही. मुनिवर्य, मोह व प्रमाद यांनीच हे सर्व दुःख भोगण्याची वेळ येते. तर मी स्वतः डोळ्यांनी आंधळा आहे एवढेच नव्हे तर बुद्धीनेही मोह व प्रमाद करतोय. राजा, पुण्यकृत्य केलीत व स्वर्ग मिळाला मिळाला तरी तेथून पुन्हा मृत्यूलोकात जावे लागतेच. काही केले तरी आत्मज्ञानाशिवाय सुटका नाही. पण हा प्रमाद घडतो तरी का? कसा? मनुष्य गुंततो तो कसा? संसर्गाने, म्हणजे अनित्य वस्तूंशी प्रथम मनुष्याचा इंद्रियांच्या मार्गाने संपर्क घडतो. उदाहरणार्थ तू कानांनी भीम किंवा विदुर हा शब्द ऐकतोस, बरे, मग काय होते? तो शब्द ऐकला की मनात आठवणी येतात. कशा? भीम बलवान आहे, त्याने माझ्या मुलांना लहानपणी खूप त्रास दिला आहे वगैरे वगैरे. पहा, म्हणजे संपर्क होतात, मनात त्याबद्दल विचार येतात. उदाहरण घेतलेत म्हणून चटकन समजले. अहो, भीमाबद्दल क्रोधही लगेच मनात येतो. विदुर म्हटले की आनंद वाटतो, स्नेह वाटतो, ज्ञानाची इच्छा उत्पन्न होते. राजा, विषयांचे चिंतन झाले की हवे नको हेच द्वंद्व उत्पन्न होते. हा संपर्क व हे काम क्रोध मनुष्याला गोत्यात आणतात. पण विवेकी पुरुष विषयांचे हे घातक अनित्य मिथ्या दुःखमय स्वरूप ओळखतात व त्या विषयाचे दास होत नाहीत.
मग त्यांना देहनाशाचेही भय वाटत नाही, ते मृत्यूचेही मृत्यू ठरतात. त्यांनाच विद्वान, आत्मज्ञ, कवी अशी संज्ञा आहे. विषय हे नश्वर आहेत. जो त्यांना चिटकून राहतो तोही नश्वर होतो. जसा अग्नी, लाकडे पेटली की अग्नी दिसतो, पण ती संपली की आधार नष्ट झाला, मग निखारे सुद्धा उरत नाहीत, अग्नीही नष्ट होतो. पण जो विषयांना तुच्छ समजतो तोच सर्व पापपुण्याचाही उच्छेद करून मोकळा होतो, तोच आत्मस्वरूप होतो. अरे, हा जड देह तर किती घाणेरडा आहे, पण त्या ठिकाणी सौंदर्याची कल्पना करून मनुष्य किती अधोगतीला जातो. पेंढा भरलेल्या वाघासारखा त्याचा जन्म फुकट आहे. अशा माणसाचा मृत्यू बाहेर कोठे नसून विषय अंध झालेल्या, अहमतेने जडलेल्या तो स्वतःच मृत्युलोप झालेला असतो. राजा, तूही असा ममत्वग्रस्त आहेस. तुझा मृत्यू तुझ्या या भयग्रस्त मूढ हृदयातच आहे. हृदयातच आहे अर्थातच. बापरे, म्हणजे तो टाळता येणार नाही म्हणायचे. बाबा रे, सच्चिदानंद स्थितीपासून ढळू नये म्हणजे मृत्यू टळेल. पण ज्ञान हे एकच त्या स्थितीला नेणारे आहे असे तुम्ही का म्हणता? कर्माची महंती वेदांनीच गायली आहे. सत्कर्माने मिळणारे उत्तम लोक हे सुद्धा शाश्वत असतात, तेही मोक्षरूप असतात असे वेद म्हणतात. पण ते कुणासाठी? काहीच विवेक न करता जे संसाराच्या चक्रात पडतात त्यांच्यापुढे काहीतरी क्रमाक्रमाने मोक्षाकडे जाणारे साधन त्यात दिले आहे. सन सुजात म्हणाले. धृतराष्ट्र म्हणाला, मग श्रुती ही कर्माच्या योगाने मोक्षप्राप्ती होते हे म्हणते, त्यात काही अर्थच नाही काय? राजा, कर्ममार्ग क्रमाने ज्ञानाकडे नेणारा आहे हे लक्षात ठेव. त्या मार्गाने अज्ञानी लोक जातात, ज्ञानी मात्र उपासनांच्या मार्गात न गुंतता आपणच परमात्मा आहोत जसे ज्ञानाने स्वानुभवाने जाणून परब्रह्मस्वरूप होऊन राहतो. धृतराष्ट्र म्हणाला, मुनिवर्य, माझ्या मनात काही शंका येत आहेत. विचार विचारणा. मुनिवर्य म्हणाले, अहो, तुम्ही म्हणता त्यातून असा एक अर्थ निघतो की जीव हा मूळचा ब्रह्म नसून तो ज्ञानबळाने ब्रह्मरूपात परिपात होतो. बरं, मग अन्य जे आहे त्याला आणखी दुसरे अन्य रूप प्राप्त होते असे कधी नसते ना? मग जीव ब्रह्मरूप नसून तो होतो असे का म्हणतात? तर श्रोते हो, उर्वरित कथा पाहणार आपण महाभारताच्या भाग एकशे चौदामध्ये. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.